सर्वात पहिले आपल्या सर्वांना मूळ संख्या माहिती आहे. आपण इथं काय लिहिले आहे? एक ते शंभर मधल्या मूळ संख्या लिहिलेल्या आहेत. एकूण मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहे. कुठपर्यंत? एक ते शंभर मध्ये मूळ संख्या आहे पंचवीस. आता याच्यामध्ये एक लिहिलेला नाही पाहिजे. एक ही संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त सुद्धा नाही, संयुक्त सुद्धा नाही. मग राहिले एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या आहे? तर चार. अकरा ते वीस मध्ये किती मूळ संख्या आहे? चार. आणि एकवीस ते तीस मध्ये किती मूळ संख्या आहे? दोन. आणि एक एकतीस ते चाळीस मध्ये किती मूळ संख्या आहे? दोन. एक्केचाळीस ते पन्नास मध्ये किती आहे? तीन. नंतर याच्या एकावन्न ते साठ मध्ये दोन, एकसष्ट ते सत्तर मध्ये आणि एकाहत्तर ते ऐंशी मध्ये तीन आणि एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये दोन आणि शेवटी सर्वात शेवटी एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकच मूळ संख्या आहे. दोन ला कितीने भाग जातो? दोननी, म्हणजे त्याच संख्येने. बाकी किती राहिली? शून्य. नंतर दोन ला एकनी भाग जातो, एक दोन दोन, बाकी किती राहिली? शून्य. असा भाग गेला पाहिजे की बाकी शून्य राहिली पाहिजे, त्याला म्हणतात निशेष भाग जाणे. मग दोनचे विभाजक कोण आहे? दोनला कोणी कोणी भाग जातो? दोननी आणि एक. असंच सेम तीन, तीनला तीनला सुद्धा कितीने भाग जातो? फक्त तीननी. तीन एक तीन, बाकी राहिली शून्य. आणि एकनी भाग जातो, एक तीन तीन, बाकी राहिली शून्य. म्हणजे बघा बाकी किती राहिली पाहिजे? शून्य. तसंच तुम्ही हे सर्व संख्या घेतल्या, यांना सगळ्यांना भाग देऊन पाहिलं ना तुमच्या लक्षात येईल का ह्या त्र्याऐंशी ला बाकी कोणीच भाग जात नाही, फक्त त्र्याऐंशीनेच भाग जातो पूर्ण. तसा इतर संख्येने जातो पण बाकी शिल्लक राहते. त्र्याऐंशी ही संख्या अशी आहे ती कोणाच्याच पाड्यात नाहीये. त्र्याऐंशी एक त्र्याऐंशी, बाकी राहिली शून्य. नाही तर कोणी भाग जातो? एकनी. एक त्र्याऐंशी, एक त्र्याऐंशी त्र्याऐंशी आणि बाकी राहिली शून्य. बघा, म्हणून आतापर्यंत आपण जेवढ्या संख्या इथं फळ्यावर लिहिलेल्या आहेत त्या सर्व संख्या काय आहेत? मूळ संख्या आहे. का कळलं का? कारण त्या संख्यांना स्वतः ती संख्या किंवा इतर इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही, तिने तिला फक्त एक फक्त एक व ती संख्या यांनीच भाग जातो. तेच त्यांचे विभाजक असतात. विभाजक म्हणजे ज्याने भाग जातो ते. अजून एक सांगता येईल की ती संख्या कोणाच्याच पाड्यात नसते, ती फक्त तिच्याच पाड्यात असते. एकदम सोपं सांगायचं.
समजा दोन आहे, तीन आहे, पाच आहे, अकरा आहे, तेरा, हे सगळ्या संख्या जर तुम्ही पाहिल्या ना, या दुसऱ्या कोणाच्याच पाड्यात आलेल्या नाही. बघा सत्तेचाळीस दुसऱ्या कोणाच्या पाड्यात आहे का? एक्केचाळीस कोणाच्या पाड्यात आहे का? सदोतीस कोणाच्या पाड्यात आहे का? तेरा कोणाच्या पाड्यात आहे का? तेराच्याच पाड्यात आहे आणि एकाच्या पाड्यात आहे, बाकी कुणाच्याच पाड्यात नाही. म्हणून जी संख्या तिच्याच पाड्यात असते तिला सुद्धा मूळ संख्या म्हणतात. अशी व्याख्या आपल्याला करता. अजून काय व्याख्या करता येईल का जी संख्या तिच्या स्वतःच्याच पाड्यात आहे तिला मूळ संख्या असं म्हणतात, ती कुणाच्याच पाड्यात जात नाही. आता तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर अजून एक गोष्ट आपल्याला मूळ संख्यांच्या बाबतीत लक्षात येईल, ती म्हणजे यामधल्या सर्व मूळ संख्या बघा तुम्ही, सगळ्या मूळ संख्या पहा, सगळ्या विषम आहे पहा, सर्व संख्या विषम आहे, फक्त एकच संख्या सम आहे. कोणती? सम पण आहे मूळ पण आहे अशी संख्या कोण आहे? एकच आहे. अख्ख्या मूळ जगात जेवढ्या मूळ संख्या आहेत, म्हणजे आता दोन पासून सुरू झाल्यावर असंख्य मूळ संख्या आहे, पण त्यातली फक्त दोन अशी एकमेव संख्या आहे जी सम आहे. कोण? दोन. सममूळ संख्या कोण आहे? दोन. लक्षात ठेवा, कोणती आहे? दोन ही मूळ संख्या अशी आहे जी सम आहे. बाकी सगळ्या काय आहे? विषम मुळे, विषम पण आहे मूळ पण आहे, विषम पण आहे मूळ पण आहे. बघा यांच्या सगळ्यांची एकक पहा तुम्ही. तर या दहा न दहा ओळींचे आपण दहा नंबर लिहिले. मोबाईल नंबर किती अंकी असतो? दहा अंकी. तो नंबर बघा काय तयार झाला, चौवेचाळीस, बावीस, बत्तीस, त्याच्या बत्तीसच्या उलटी तेवीस आणि एकवीस. किती सोपा नंबर आहे. आपल्याला याच्यावर शिष्यवृत्तीला प्रश्न पडतो पहा. काय प्रश्न पडतो की एक ते वीस मध्ये एकूण अंक किती, एक ते पन्नास मध्ये एकूण मूळ संख्या किती, एक ते वीस मध्ये एकूण मूळ संख्या किती, किंवा एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या किती, किंवा असा प्रश्न येतो एकतीस ते पन्नास मधील एकूण मूळ संख्यांची बेरीज लिहा, संयुक्त संख्या किती. आता लक्षात ठेवा, ज्या संख्या मूळ नाहीये म्हणजे ज्या कुणाच्याच पाड्यात नाही त्यांना आपण काय म्हणतो? मूळ. ज्या फक्त स्वतःच्याच पाड्यात आहे दुसऱ्या कोणाच्या पाड्यात नाही त्यांना आपण म्हणतो मूळ संख्या. परंतु बाकीच्या ज्या संख्या आहेत त्या इतर पाड्यामध्ये, उदाहरणार्थ चार घेतला, चार हा कोणा कोणाच्या पाड्यात आहे? एकच्या पाड्यात आहे, दोनच्या पाड्यात आहे, चारच्या पाड्यात आहे, असे किती पाड्यांमध्ये गेला तो? तीन. म्हणजे जी संख्या स्वतःच्याच पाड्यात आहे तिला मूळ म्हणतात आणि जी संख्या एक पेक्षा जास्त पाड्यांमध्ये आहे तिला संयुक्त असं म्हणतात. उदाहरणार्थ पंधरा, पंधरा ही संख्या कोणा कोणाच्या पाड्यात आहे पहा. एकच्या पाड्यात आहे, पाचच्या पाड्यात आहे, तीनच्या पाड्यात आहे, पंधराच्या पाड्यात आहे. म्हणजे हे तिचे कोण आहे? विभाजक आहे. पंधराला एकनी भाग जातो, पाचनी भाग जातो, तीनने भाग जातो आणि पंधराने सुद्धा भाग जातो. म्हणून याला काय म्हणतात? आलतमाश इकडं बघ, मूळ संयुक्त संख्या असं म्हणतात. आणि दोन आहे, तीन आहे यांना फक्त त्याच संख्येने भाग जातो. दोन फक्त दोनच्याच पाड्यात आहे, तीन फक्त तीनच्याच पाड्यात आहे, म्हणून त्या मूळ संख्या आहे. ह्या मात्र अनेक संख्यांच्या पाड्यात आहे. ज्या अनेक पाड्यांमध्ये आहेत त्यांना मूळ संख्या म्हणत नाही, त्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? आता बघा, मूळ संख्यांचा सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की हे दोन ही सममूळ संख्या आहे, बाकीच्या सगळ्या संख्या विषम आहेत. सगळ्या मूळ संख्या विषम आहे, फक्त एक आणि एकच संख्या काय आहे? सम आहे. ती कोणती आहे? आता बघा, एक ते शंभर एकूण मूळ संख्या किती? बघा, या सगळ्यांची बेरीज केली तर ती बेरीज येते पंचवीस. एकूण मूळ संख्या आहे पंचवीस. एक ते शंभर मध्ये पंचवीस संख्या मूळ आहे आणि संयुक्त संख्या किती आहे? चौऱ्याहत्तर आहे. मग एक संख्या कोणती आहे? तर एक संख्या एकच आहे. कोणती? एक, जी मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. तिला मूळ पण म्हणत नाही, संयुक्त पण म्हणत नाही. ती एक धरली, इथे धरली की एकूण शंभरचा हिशोब लागतो. एकूण शंभरचा हिशोब लागला. एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या पंचवीस, एकूण संयुक्त संख्या चौऱ्याहत्तर आणि एक संख्या अशी आहे जी मूळ पण नाही आणि संयुक्त सुद्धा नाही. ती कोणती आहे? मूळ. असे शंभर संख्या आपल्या एक ते शंभर मधल्या आहेत. आलं लक्षात सर्वांच्या?